सूत्रसंचालक, चित्रपट अभिनेता, नाट्य कलाकार तर आता राज्य शासनाचे राज्यमंत्री असलेले सिद्धिविनायक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष आदेश बांदेकर आज चक्क रस्त्यावर ट्रॅफिक पोलिसांची भूमिका बजावताना दिसून आले. भाऊजी या नावाने अवघ्या महाराष्ट्राला परिचित असलेले आदेश बांदेकर दिवे घाटात ट्रॅफिक हवालदाराच्या भूमिकेत पाहायला मिळाले. चित्रपट, टीव्ही सिरियल, राजकारण आणि समाजकारणात आदेश बांदेकर यांचा दबदबा आहे. पण काल वारकऱ्यांच्या मदतीसाठी भर पावसात धावून जाणं अनेकांना भावलं. आदेश बांदेकर एका शोच्या शूटिंगच्या निमित्ताने दिवे घाटात गेले होते. दरम्यान पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलेल्या संतांच्या पालख्या या घाटात पोचल्या. संपूर्ण घाट वारकरी आणि त्यांच्या वाहनांनी जाम झाला होता. वारकऱ्यांचे हाल पाहून भाऊजी पोलिसांच्या मदतीला धावून आले आणि वाहतूक सुरळीत करण्याच्या कामाला लागले. वारकऱ्यांना हात जोडून एका बाजूने चालण्यास सांगून मोठ्या गाड्यांना रस्ता करून दिला. पावसाची तमा न बाळगता आपण सेलिब्रिटी आहोत, शिवसेनेचे नेते आहोत, राज्याचे मंत्री आहोत हे सगळं विसरून आदेश बांदेकर यांनी ट्रॅफिक हवालदाराच्या भूमिकेत शिरले. वाहतुकीच्या सूचना देणारे पोलीस नसून आपले लाडके भाऊजी आहेत आणि ते आपल्याला विनंती करत आहेत म्हटल्यावर वारकऱ्यांनी हसतमुखाने सूचनांचे पालन केले. Bureau report, H P N Marathi, Pandharpur. पंढरपूरपासून जवळ शंभर एकराच्या निसर्गरम्य परिसरातील कर्मयोगी इंजिनिअरिंग कॉलेज, तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, अत्याधुनिक प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय व वैशिष्ट्यपूर्ण कर्मयोगी पॅटर्न, मुला मुलींसाठी सर्व सोयींयुक्त स्वतंत्र वसतिगृह, भव्य क्रीडांगण व अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज व्यायामशाळा, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. तंत्रशिक्षणासाठी कर्मयोगी इंजिनिअरिंग हा सर्वोत्तम पर्याय. Mechanical engineering, civil engineering, computer technology, electrical engineering, electronic and telecommunication engineering, automobile engineering. विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी बसची सोय. विद्यार्थिनींच्या व पालकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणारी व संस्कृती जपणारी संस्था. नामवंत कंपनीमध्ये मुलांना प्लेसमेंट. आजच घ्या आपल्या पाल्याचं ॲडमिशन कर्मयोगी इंजिनिअरिंग कॉलेज, शेळवे, पंढरपूर इथेच.